चर्चा करावी लागेल त्यांच्याशी. कसं बघताय या विधानाकडे?
नाही तर असं आहे ना की ते पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना त्या बाबतीमध्ये अधिक माहिती आहे, त्यामुळे त्यांनी ते स्टेटमेंट केलं असेल. मुळात असं काही घडतंय का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल आणि मग त्याच्यावर काय कॉमेंट करायची. पण मलाही ते माहिती नाही की मुळात असं काही घडतंय.
त्यांनी हे स्पष्ट केलं की अद्याप कुठल्या स्वरूपाची चर्चा नाहीये विलिनीकरणासंदर्भात, पण जर तसा विचार आला तर भाजपला.
हां ठीक आहे ना, मग ते त्यांनी ते सांगितलं. कारण आता जे आहे आम्ही तिघे जर एकत्रित जेव्हा सरकार बनवलेलं आहे त्यावेळेला एकमेकाला विचारणं, सल्ला घेणं स्वाभाविक आहे ना.
विधानसभेमध्ये आमदारांमध्ये हमरीतुमरी होत होती, परंतु समर्थकांमध्येच राडा झाला. याच्यामुळे विधिमंडळाची प्रतिमा देखील जनमानसामध्ये डागाळली गेली.
नाही, हे खरं आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल तसंच विधान केलेलं आहे. आणि मला तर आता एक्केचाळीस बेचाळीस वर्ष झाली त्या विधानमंडळामध्ये. माझ्या आयुष्यात तरी मी कधी हे असं काही झालेलं पाहिलेलं नाही. विधानसभा विधान परिषदेमध्ये सुद्धा एकमेकाच्या विरुद्ध कठोर टिप्पणी जे आहेत आमदार वेगवेगळ्या पक्षाचे करत असतात, परंतु विधानसभेच्या बाहेर पडले किंवा विधान परिषदेबाहेर पडले की ते एकत्र बसून चहा घेणं, थट्टा मस्करी करणं असं सगळं चालायचं. एकमेकाला मदत करत होते शासनसुद्धा आणि ते विरोधी पक्षसुद्धा आमदारांना मदत करायचे त्यांच्या त्यांच्या काही अडचणी असतील तर. पण आता ही कटुता जी आहे अलीकडे फारच वाढीला लागलेली आहे. त्यामुळे आमच्यासारख्याला सुद्धा अतिशय दुःख होतं ज्याने एक्केचाळीस बेचाळीस आणि त्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा विधान परिषदेपासून ज्यांनी ते काम पाहिलेलं आहे, चर्चा ऐकलेली आहे, लोक पाहिलेले आहेत, वेगवेगळे नेते पाहिलेले आहेत, चर्चा करताना त्यावेळेला निश्चितपणे दुःख होणं स्वाभाविक आहे.
साहेब, आपण nashik दिल्ली विमानसेवेसंदर्भात एक केंद्रीय मंत्र्यांना लेटर दिलेलं आहे, नेमकं काय?
विमानतळाच्या बाबतीत आता असं आहे ना की आपण हे पहिलं विमानतळ जे आहे जवळजवळ दहा अकरा वर्षापूर्वी बांधलं.
हो हो.
त्यावेळेला समीर भाऊ आणि आम्ही खूप प्रयत्न करावे लागले आम्हाला, ते पण खासदार होते त्यावेळेला. आणि हे जे एच एल जे आहे.